ते गोष्ट चांगली झाली मित्रांनो.
नारोल नको येऊ.
काय नाही.
भरला असं बघ ना.
किरण ऑन फायर.
तारा पाव किलो.
हा हे सोडून दे.
नको.
यो यो जे यो जे.
अरे पुष्टान पुष्टान.
हे बघ कसलं आलं.
पायावर
टेकलीस का मग?
जाऊ तुम्ही ते
मग ते का पुढच्या वर्षी ठेवतास?
पायावर टांगलेली.
मारणाची सगळं पुरलं मासं. हे बघ मासं किती गुतलं बघ वावरण. हे बघ जवळ आण. हे बघ काय आता याला बोलशील, फटांगराची मला बोलशील की काय बोलशील?
ही लवंगी पटांगड्यांची मला आहे.
लवंगी मला ही काय सगळं.
काढ.
विनू विनू कर्मात काढते तोपर्यंत.
हे बघ, एका पद्धत आहे का मासं गुताची? हे बघ, अजून बघ इकडं पुढं बघ. हे बघ, भरलाय वावरा नुसता मासन. हे अशी पद्धत असते का मासांची? हे बघ, एवढं काढलं. धर रुपया. हे बघ, ही का पद्धत झाली का मासं गुताची? म्हणून पद्धत झाली का ही? असं मासं गुत्तान कधी काढताना लया डोका फिरलाय, आवरून मासं गुतलं. लो कवटाची कुर्ली गुतली. उकल कशी आहे अख्खी 2-3 म्हणजे काही दिवसांनी कोस टाकली असते. हे बघ कुठली कुर्ला असला काय तरी, काही दिवसांनी कोस टाकली असते चिंबोरीने. चिंबोऱ्या भरलेल्या आहेत पण नुसत्या. त्या चिंबोऱ्या उकरू आपण, मीठ टाकू मस्तपैकी. चिंबोरी लाग काय नाही लोक खाणार लोक काय करतात, चिंबोरी नको लागू. मी काय करतो, चिंबोरी लाग
तुला
उसको अलग से ऐसा जाता है. अगर नहीं इतना तो हम लोग यहाँ से अरेंज मतलब प्रिंट निकाल के, प्रिंट मतलब ऐसा उसको एनवेलप नहीं आएगा.
चापला नका ते पोटीन जातील र.
बरोबर
हे बघ, बसलं बघा या. आता आहे मसा
आहेत ना.
खंडना बसली बघ,
नहीं, उनको ऐसा कुछ नहीं है, उनका आता ही है, वो तो आया भी रहेगा, कोई ऐसा दिक्कत नहीं है.
गेला बघ. निघा
ठीक है, चलेगा चलेगा चलेगा, मैं
निघा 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 होती आता जे चिखोल आलाय मरणाचा.
हे बघ कधी आलं चिखोल आहे तेरा, पाणी चिखोल आलाय. रुपया दाखव कधी बागवलाय.
बघ ना, उचलं नाही,
उचलते का नाही?
उचलं नाही.
हे बघ मासं बघा, मासं जिताडी किती आहेत बघा, नुसता थैमान. एक नंबर काम आहे ना. संचा बाबा बाई किती मोठी झाली भरली, कंटेनर एक भरला आहे आमचा. रुपया हिरण
20चा कंटेनर आहे, 40चा आहे. 40चा आहे का? बरं मग चार होते.
साफ करायला हत्यार भारी आहे तुझा,
आटोप.
खाटकांचा हत्यार आहे का?
हो दे.
भारी साफ करतो सर तू.
हे गणी बाय, माझे मेसेजला हसलास का?
सुरूला धारले भारी रे तुझे,
हो मग.
कडक धार आहे सुरूला. तिरंगा पाराची पद्धत पण भारी आहे तुझी. इकडचे चायनाचे आहे का बाहेरचे?
चायनाच.
यार कधी नसत दोन तीन वेळा झाले ना हल्ली मारून, दोन तीन वेळा झाले ना मारून.
परफेक्ट 1 किलो झाला, 1 किलो 30-40 ग्राम झाला.
होतो तुला बोलतोय ना एकदा निकेच्या हलतीला चार कोणी भेटलेले रे तेवढ्या डायरेक्ट
जेवायला
सही साफ करतो सर तू, कडक.
एकवीस आहे ना, एकवीस मासा पाऊन पाऊन किलो
नंतर जेवण नाही तुला पाहिजे
हे बघ कशी कटिंग आहे, साफ करायची पद्धत आहे एकदम जबरदस्त.
घरीच का? मग एक काम कर ना जरासा थोडासा काय हळद, मीठ, मसाला, हळद, एखादा हा आलं.
मीठ, मसाला, हळद आणि जरासा लसूण आणि जरासा तेल.
सामान आहे.
म्हणजे तुझी हलद मसाला काय पाहिजे ते आणलं.
खतरनाक अशी कटिंग किरण.
1 रुपयाची कटिंग.
आज आपल्यासोबत आहेत कुक आपले किरण, जे आपली एक वेगळी पद्धत दाखवणार मासे फ्राय करायची. आता त्यांनी मसाला थोडासा माशांवर जे साफ केले आहेत मासे त्याच्यामध्ये मसाला टाकला आहे,
आता टाकत आहोत गरम मसाला,
गरम मसाला थोडासा, थोडीशी हळद टाकते त्याच्यामध्ये, मीठला,
त्यानंतर टाकत आहोत मीठ.
त्याच्यानंतर मीठ सगळा बघा सगळा एकत्र टाकला आहे आणि सगळं त्याने त्याच्या अंदाजानुसार टाकलाय. आता ह्यो आपला स्पेशल मसाला आहे का? ह्यो
हा आपला काश्मीरी मीठ, काश्मीरी,
कुठला आहे? काश्मीरी मसाला. म्हणजे 3 आले 4 मसाला दिला,
हो, तो लाल कलर यायच्यासाठी
लाल कलर वाटे का? स्पेशल कुक आणलाय आज आपण आपल्यासोबत आहे कुक आपल्या ते किरण, जबरदस्त कुक आहेत ते आज आपला मच्छी फ्राय करून दाखवतील.
तो टाकलाय.
हे बघा हे मासा सगळं त्याच्यावर टाकलेत मसाले, आता ते मिक्स करील तो,
त्याच्यानंतर टाकणार आहोत
मिक्स करते सगळा मसाला त्याच्यामध्ये आतमध्ये भरते तो, जो जिथं किरंगो पारला ना त्याच्यामध्ये भरते. मग ते थोडंसं जिरतपर्यंत ठेवू आपण.
मॅरिनेट होतील.
मॅरिनेट, ओके मॅरिनेट करतो मग आपण. किरण सांगते आता आपल्याला. आपला तवा ठेवलाय,
आता पूर्णपणे तापल्यानंतर आपण टाकणार आहोत तेल.
कोणालाच माहित नाही ना या.
कोणाला माहिती नव्हतं बरं सांगलास तुम्ही.
ते चोरी करते म्हणून टाकत नाही ते.
हा
का चोऱ्या करते?
आ कडक.
भाऊ उतरा नाही ग.
आणि एक छोटासा,
असं थोडी कोथमीर आहे का?
म्हणजे खायला किती मजा येईल र, जबरदस्त मजा येईल खायला इथं.
एक नंबर.
किरण भारी बनवत असेल तू.
साधा कामच करत नाही आपण.
आता जरा का नाही.
ओ कडक डीप फ्राय एकदम. आणि इथं उघडीवर सोयीच करून ठेवली आहे, एक छोटा सिलेंडर आणलाय आणि एक चुला आहे.
पाहिजे तेव्हा भाजून फ्राय करून मच्छी करायला भेटते.
उकरून.
कुकरा बुकरा तुम्ही हो कशाला आवरा शुद्ध करा बोलतात.
हो मग.
हे बघ आता एक साईड आता पलटी मारलं तर आपलं मास आता फ्राय होतील लगेच.
गिरूचा कापून आणलं तरी चालेल.
जास्त फ्राय करायला जास्त टाइम नाही लागत.
भिताचा टाक, भिताचा भिताचा बारीक करून टाकायचा.
किरणनी जबरदस्त पद्धतीने आपलं मास साफ करून पण दाखवलं आणि फ्राय करून पण दाखवलं. कडक काम आहे किरणचा, सगळा जमतं याला. झालं ना आता जवळजवळ झालं
टाइम लागेल थोडासा, 2, 3, 4 मिनिटं.
3-4 मिनिटं. पलटी मार, पलटी मार, चिकाटीने तर. हा जबरदस्त आहे.
पॅन थोडा छोटा आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत असतात.
तवा छोटा आहे तो सांगताय, त्याच्यामुळे मासं मोठं आहेत ना आमचं. हे बघ आपलं मासं आता फ्राय करून झालं आणि एकदम जबरदस्त दिसतात ना. किरणनी केलं ते साफ, किरणनी केलं ते बनवलं व्यवस्थित एकदम बनवून दाखवलं आपल्याला. जबरदस्त डिश. किरणनी एक जबरदस्त प्लेट बनवली आपल्याला. किरण भारी झालं असतील ना?
मग एक नंबर, खाऊन बघ तू फक्त.
मी नाही, आपण सगळंच खाऊया.
चालेल या.
ये किरणनी केलं फ्राय इंग्लिश मासा आपलं TILAPIA. आता बघून खाऊन खायचं ना आपण. चला हा सुरुवात करा, बघा बस करा.
खायला एक नंबर झालं, यम्मी.
बाहेर आहे ना किरण?
एक नंबर.
बाहेर किरण का पहिल्यापासून पोराच्या हाताला चव आहे.
रांद्या आहे, रांद्या.
रांद्या
त्याला पाहिजे संधी जैन तो.
फास्ट करायची होती.
तो लागला नाही. इथं अशा अशा ठिकाणी आहे ना अशी बनवलेली मच्छी खावायला पण लय मजा येते आणि ते बनतं पण भारी.
काय नाही बोलायचं.
चला आता ही होती आपली मच्छीमारी, ही होती आपली किरणी बनवलेली डिश. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडले असेल त्यात शंका नाही. आवडले असेल लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी पहिला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण अवश्यच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.